मुक्त करा, मुक्त करा.
महाबोधी महाविहार मुक्त करा.
अरे मुक्त करा, मुक्त करा.
महाबोधी महाविहार मुक्त करा.
महाबोधी महाविहाराच्या सन्मानात
आम्ही उतरलो मैदानात.
महाबोधी महाविहाराच्या सन्मानात
आम्ही उतरलो मैदानात.
अरे ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ.
देश बचाओ. देश बचाओ.
आरएसएस बीजेपी ने क्या किया?
देश का सत्यानाश किया.
अरे आरएसएस बीजेपी ने क्या किया?
देश का सत्यानाश किया.
अरे ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ,
देश बचाओ. देश बचाओ.
छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्याला आंदोलन केलेलं आहे, काय मागण्या आहेत तुमच्या प्रमुख?
सर, हे महाबोधी महाविहार सम्राट अशोकाने इसवी सन 2300मध्ये हे महाबोधी महाविहाराची स्थापना केलेली आहे आणि हे महाबोधी महाविहार 1949च्या ॲक्टनुसार हे आजही तिथे 4 ब्राह्मण, 4 बुद्ध भिक्खू आणि त्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी तो बी हिंदूच असला पाहिजे असं तिथं त्या ॲक्टमध्ये आहे. अशी ही 9 जणांची कमिटी आहे आणि ही 9 जणांची कमिटी आज त्या महाबोधी महाविहारावरती कब्जा केलेला आहे. आणि जे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीसुद्धा जे विदेशात गेल्याच्या नंतर सुद्धा म्हणतात की मी बुद्धाच्या देशातून आलेलो आहे. योगीनाथ योगी जे आहेत त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मी बुद्धाच्या देशातूनच आलेलो आहे. जी नीता अंबानी आहे अमेरिकेमध्ये गेले, अमेरिकेमध्ये जेव्हा त्यांचा सत्कार करण्यात आला त्यावेळेस ही सत्कार करताना त्यांनी जे सांगितलं पत्रकाराला, त्या म्हणल्या की मी बुद्धाच्या देशातून आलेली आहे. तर मग ही बुद्धाच्या भारताला जगामध्ये भारताला बुद्धाचा बुद्धिस्ट राष्ट्र म्हणून ओळखलं जातं आणि ते महाबोधी बौद्ध विहार आज बुद्धांच्या ताब्यात का नाही? याच्यासाठी माननीय वामन मेश्राम साहेब जे बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे राष्ट्रीय संरक्षक आहेत त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही 3 मार्चला आपला निवेदन दिलेलं आहे. 8 मार्चला आम्ही इथे धरणे केलेले आहे. आता 22 मार्चला आम्ही बाईक रॅली घेऊन कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे आणि येणाऱ्या 9 एप्रिलला आम्ही जेलभरो आंदोलन करणार आहोत. हे सरकार बघायचं या सरकारकडे की जेलमध्ये ठेवायला जागा किती आहे, कारण की हे सरकार आम्हाला दडपशाही करून आणि पोलिसाची भीती घालून आणि जेलची भीती घालून आम्हाला अडवण्याचा, आमच्या मूलभूत अधिकारावरती अडवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आम्ही स्वतःच 9 एप्रिलला माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वामध्ये भारताच्या 560 जिल्ह्यामध्ये 31 राज्यामध्ये आम्ही जेलभरो आंदोलन करणार आहोत आणि येणाऱ्या 1 जुलैला पूर्ण भारत बंद करणार आहोत. हेच आम्हाला या सरकारला सांगायचं आहे. आणि याच्या हे जर नाही हे केलं, याच्या माध्यमातूनही येणाऱ्या काळामध्ये माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या भारत देशामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. आणि हे आंदोलन जर या आंदोलनामध्ये जर काही हे झालं तर याला सरकार जबाबदार राहील, असंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. माझं नाव
सांगा ना, सांगा.
माझं नाव सुरेश बापूराव वाघमारे, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क जिल्हा अध्यक्ष.
त्या ठिकाणी.